गो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज घरी पाणीपुरीचा बेत केला होता. खूप दिवस झाले मुली मला बोलत होतं, मम्मी पाणीपुरी कर ना, पण मला काही टाईम भेटत नव्हता पाणीपुरी करायला. सोमवारी बाहेर गेलो होतो, तर सोमवारी आमच्याकडे ना सगळे स्टॉल बंद होते, कारण ते अयोध्येचं ओपनिंग होतं, तर आमच्याकडे सगळे स्टॉल बंद ठेवले होते. आणि बाहेर एवढं मस्त ड डेकोरेशन केलं होतं ना, असं वाटतं ते दिवाळीचं आहे, पण काय दिवाळी पण एवढं पण डेकोरेशन करत नाही, पण त्या दिवशी खूप छानपैकी डेकोरेशन केलं होतं. तर मी बोलली त्यांना की काही बाहेर नव्हतं, सायशाला पाणीपुरी खायची होती, हा बेत केला. पण त्या दिवशी नेमकं मला उशीर झाला, आता घरी जाऊन कधी पाणीपुरी करायची, त्यामुळे मीच विचारत पडले. तेव्हा मिस्टर माझे बोलले की तू काय टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं बनवून ठेवतो. त्यांनी सगळं बनवून ठेवलं. त्यांनी घरी आल्यावर तर सगळं रेडी होतं, पाणी पा गोड पाणी, तिखट पाणी.
कोण करणार आता?
मी काढेन, तू खा. ध्यान दे भाई, तू खाने पे ध्यान दे भाई, चम्मच पे ध्यान मत दे, तू खाने पे ध्यान दे. झुक के कटोरी पकड़ के खा, ऐसा खा भाई, वो गिर जाएगा भाई.
आमच्या घरामध्ये दररोज कॉमेडी सीन असतो.
भाई तू थाली ना भाई, थाली भाई.
आयशा, बाई, दोन शब्द बोल.
दोन शब्द काय बोलू शकता का तुम्ही?
आयशा, बोल दोन शब्द. हे बघा, हे काय आहे.
आमचे दोन शब्द एवढेच होते. अशी तर ती बोलायला लागली तर आपल्याला गप करते, पण ती पाणीपुरी
हे बघा हे.
आणि हे बघा.
खायला खाण्यामध्ये घुसले होते, त्यामुळे ते काही बोलत नव्हते. दोघींनी पण मस्त एन्जॉय करून पाणीपुरी खाल्ली आहे आणि आम्हाला पण दोघांना खूप छान वाटलं की मुली खूप खुश झालेल्या आहेत की पप्पांनी पाणीपुरी बनवून दिली तर. आणि आम्ही सगळ्यांनी एन्जॉय करून पाणीपुरी खाल्ली. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.